साईदेवा प्रतिष्ठानचा अनोखा, स्तुत्य आणि आनंददायी उपक्रम. संस्थापक अध्यक्ष दीपकराव वाजे व आकाश वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या काही काळात युवकांच्या व्यसनमुक्तीच्या स्तुत्य उपक्रमानंतर आता नवरात्र उत्सवानिमित्त साईदेवा प्रतिष्ठानने महिलांसाठी एक आगळावेगळा उपक्रम राबवून सामाजिक भान आणि सेवाभावी वृत्तीचे उत्तम उदाहरण सादर केले आहे. यामध्ये परिसरातील महिला भगिनींना देवीचे दर्शन सुखकर आणि सुलभ व्हावे यासाठी विशेष बस व्यवस्था तसेच इतर सर्व सुविधा पुरवण्यात आल्या. या उपक्रमामुळे महिलांनी मनापासून आनंद व्यक्त केला आणि संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे व आकाश वाजे यांचे विशेष आभार मानले. कोपरगाव पुण्यनगरीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय बबनराव वाजे हे समाजाच्या तळागाळातील घटकांना घेऊन समाजकारण व राजकारण करत असत. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून दीपक वाजे, आकाश वाजे व त्यांच्या हजारो चाहत्यांचा युवा वर्ग सतत समाज उपयोगी कार्य करत असतो. नुकत्याच पार पडलेल्या गणेशोत्सवामध्ये प्रतिष्ठानच्या वतीने युवकांना व्यसनमुक्तीचा संदेश देण्यात आला आणि विशेष म्हणजे युवकांनी तो स्वीकारत प्रत्यक्षात उतरवला. ही बाब राज्यभर गाजली. त्याचप्रमाणे नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर महिलांना देवीचे दर्शन सुखद व्हावे या हेतूने सर्व सुविधा पुरवणारा हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. विशेष बस सेवा, सहाय्यक व्यवस्था आणि भाविक महिलांसाठी केलेली अतिशय चोख तयारी यामुळे संपूर्ण परिसरातील महिला भगिनी भारावून गेल्या व समाधानी झाल्या. यापुढील काळातही अधिकाधिक समाज उपयोगी कार्य जोमाने करण्यात येतील असा दृढ निर्णय दीपक वाजे आणि आकाश वाजे व त्यांच्या सहकारी युवकांनी व्यक्त केला आहे. या स्तुत्य उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी काही सदस्यांनी विशेष उपक्रम घेतले. संकेत कुऱ्हाडे, शुभम पेकळे, अब्बासभाई शेख, साईनाथ त्रिभुवन, तेजस चांदे, विक्रांत खर्डे, रुद्रा चंदनशिव, अनया मोरे व नागरे मामा. एकंदरीत साईदेवा प्रतिष्ठानच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे सर्वत्र जोरदार कौतुक होत आहे. सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनीकरिता रहीम खान पठाण, कोपरगाव.
नवीन काहीतरी आयडिया चांगली काढली, ज्या महिलांना घेऊन ते उकडगाव अशा तीन देवांचं आज चांगलं दर्शन केलं आणि मुलं पण खूप खुश झाली. आणि अशी कृपा.
छोटासा उपक्रम राबवला. आज यात्रा केली होती आम्ही. आज कोपरगाववरून कोटमगावची देवी, उक्कडगावची देवी, आज आम्ही सगळ्यांनी महिलांनी भरपूर चांगल्या पद्धतीने सगळ्यांना आनंद.
मध्ये साईदेवा प्रतिष्ठान हे नेहमीच आघाडीला राहिलेलं आहे आणि यावर्षी नवरात्राच्या निमित्ताने पहिल्यांदाच आपण ही जी यात्रा जी आहे, देवदर्शनाची यात्रा, ही पहिल्यांदाच आपण पहिलंच पर्व आपण यावेळेस सुरुवात केली गेली आहे. आणि आशा आहे आमच्या जे आजूबाजूचे सर्व लोक आहेत हे आम्हाला चांगला प्रतिसाद देतील आणि पुढच्या वेळेस याच्यापेक्षाही चांगलं नियोजन करून आपण यापेक्षाही अधिक दर्जेदार यात्रा आपण पुढच्या वेळेस आपण हे करणार आहोत.
आकाश भाऊच्या मनात तर काहीतरी महिलांकरता काहीतरी ना करायची इच्छा होती त्यांची. त्यांचं एक मन बी होतं नवरात्रामध्ये घट बसवायचं, पण ते नाही झाल्यामुळे त्यांनी काहीतरी सेवा करण्याचं ठरवलं आहे. तसं दीपक भाऊ आणि आकाश भाऊ यांनी विचार करून महिलांना काय आपल्याकडून फायदा होईल ते महिलांना विचारलं. त्यांच्यामुळे महिला म्हणे आम्हाला दर्शनाचं काहीतरी करा. मग त्यांनी ना कोटमगाव, उक्कडगाव असं देवीचं दर्शन करण्याचं ठरवलं आहे. त्यांच्या एक मनात संकल्प आली. तेच असं पुढच्या वर्षी बी त्यांच्या मनात असं येऊन ते पुढच्या वर्षी वेगळं काहीतरी करतील, अजून याच्यापेक्षा थोडं चांगलं करण्याचा प्रयत्न.